माझ्या कोकण यूट्यूब चॅनलला खूप खूप स्वागत आहे. आणि आज घरी साखरपुडा आहे बहिणीचा आणि गावाकडचा साखरपुडा आज मस्त पहिल्यांदा मला शूट करायला मिळणार आहे. सगळी तयारी झाली आहे, पाहुण्यांची वाट बघतोय. खुर्च्या बिर्च्या लावल्यात, पण प्रॉब्लेम काय, पावसामध्ये साखरपुडा आणि लाईट गेली आहे. लाईट येणार आहे त्याची वाट बघायची आहे. कमलेश ब्रो गेला आतमध्ये.
बसा तुम्ही पुढे बसा.
डबला ठेव. तिथे नमस्कार करत परत तुझे उठते लावा नको.
नमस्कार कर.
विचारा विचारा
उभे राहा तिथे.
नाव सांगा.
नाव सांगा.
रितेश राजेंद्र सावंत.
शिक्षण?
शिक्षण BSc chemistry physics आहे मी.
गाव कुठचा? गाव कुठचा?
गाव माझं वराड आहे आता. आम्ही मूळचे पंदूर.
भावंडा किती? भावंड किती?
हं?
भावंड?
भावंड एक बहीण आहे मोठी आणि मी.
बसा. दोघांची पसंती आहे, उभे राहा दोघांची.
पुढे जा.
पुढे.
हो, दोघांची पसंती आहे ना?
हो.
व्यवहार जे काय
सगळं झालेलं आहे.
नाही, पण बोला बोला तुम्ही.
बोला बोला काय हो.
बाकी काही
थांबा, नाही नवऱ्या का पोशाख आणि अंगठी. पोशाख 10,000 रुपये आणि अंगठी. आता तुम्ही एक सांगा. हां.
आणि मंगळसूत्र 2.5 तोळ्याचा मंगळसूत्र.
चला, जा तुझा.
जावा.
आणि पुढे पुढे सगळ्यांचे.
नाही नाही नाही, ते वेगळे.
हा, वाट. हा, माझ्या वाट. काय ते? रुपये काय तसं काय हे नाही. ते हजार रुपये हा. ठेवायचं ठेव सगळ्यांना. थांब रे. भगवाना. हा, ठेवा, ठेवा, काढून ठेवा. हा, नाही पण त्याच्यात तांदूळ ठेवायचे आणि त्याच्यावर मग सगळं हे ठेवतो. कोणता तांदूळ ते काढा. नाही काढ तुम्ही घ्या. बरोबर ना? तर पुढे पुढे.
हो जा.
हा रवतो तो काय नाही, रव रव आम्ही आजो पाठवतो.
aju rane आणि यांचं नाव काय? सावंत. बाबा समोर 5 दिवसाची पूर्व. त्याचप्रमाणे या ठिकाणी साखरपुड्यानिमित्त या ठिकाणी तुझ्याकडे कन्या या ठिकाणी ठेवलेला असा. त्याचप्रमाणे या ठिकाणी आज तू राजी राहून पुढे आपल्या लेकरांनी तुझ्या शुभ कार्य असा त्या निर्विघ्नपणे पुढे पार पाडून तू न होयस. त्याचप्रमाणे आज समोर आज तुमचो वस मूळ पुरुष असा तू पुढे तू राजी कर. त्याचप्रमाणे तुझं आज तुमचं घरचा आकारी ब्राह्मण असा तुमची कृपा तू होयसारखी कर. त्याचप्रमाणे आज तुझं मावळ असा त्याची दया तू होयसारखी कर. त्याचप्रमाणे समोर आज तुझं लेकराचो तुझ्या माहेर सावंत ना, सावंत तेच सावंत आज तयारी करतात त्या ठिकाणी आज तू मावळ या राजी करून आज तुमची गावची देवता असा तिचा तुझा एक गणित करून आज पुढे निर्विघ्नपणे आज या कार्य पार पाडून तू न होयस. अशा तऱ्हेने आज तुझ्याकडे या ठिकाणी लेकरा प्रार्थना करतो.
फोटो फोटो
आज तू कायमचा तू बाळा होयस. त्याचप्रमाणे आज तो परमेश्वर असा गाढव असा त्याची कृपा दृष्टी प्रमाणे तू पुढे सहसा त्याची दया रूपाने होयसारखी कर.
लाइटिंग जरा शो घालायला.
आज ती देवी असा देवी तू असा त्याची दया रूपाने होयसारखी कर. आज तो कलेश्वर बारब असा त्याची दया रूपाने होयसारखी कर. आज तो रवळनाथ भूतनाथ देवी सामोरी असा त्यांची दया रूपाने होयसारखी कर. आज तो ब्रह्मनाथ वेताळ असा त्याची दया रूपाने होयसारखी कर. आज या कार्याकडे कुठल्याही प्रकारची अडचण न येता निर्विघ्नपणे पुढे कार्य वार्ता पार पाडून नेऊन पुढे आपल्या लेकरांतू वंशावळीकडे सुद्धा आज तू राजी राहून आज तुमची प्रत्येकाचो वस असा मूळ पुरुष असा तो सुद्धा राजी ठेवून या कार्याकडे तू पुढे कार्य पूर्ण करून घ्यायचं असं. अशा तऱ्हेने आज तुझ्याकडे आज लेकरू या प्रार्थना करता असं त्या प्रार्थनेला तू राहून पुढे आपल्या शुभ कार्य निर्विघ्नपणे पार पाडून तू घेऊन जा. आपल्याला पुढे कामाधंद्याकडे यांचा यश दे आणि केले ते मान्य.
ते तू सांग.
सावंत तुमच्यापैकी कोणाचं सांग.
हो.
हा
5 जणांना.
होय होय दादा पाच माणसं बोलाय आमची.
होय ऐक.
बस बस.
काय शकता
मेघा गो.
पारवा झाली.
हळूहळू मार, फोटो पण बघूया.
आता इकडे बघा, शेवटच्या इकडे बघा, भरताना इकडे बघ, बघ समोर.
भेटला फोटो काढला.
स्मॉल. तिच्याकडे बघूनच झाला, तिच्याकडे बघूनच झाला. ओके, थोडं जवळ. ओके, त्यांच्याकडे बघा, मस्त बघून का त्यांच्याकडे बघून. नाही नाही, दाखव रिंग दाखव थोडे. दोघांनी एकत्र पकडा, त्या एकत्र थोडे इकडे सारखं.
एका हाताने, एका. होय होय.
तुम्ही पण फोडा, नाही तुम्ही पण फोडा, तुम्ही पण फोडा.
<laughs>
हा, आतमध्ये ठेवून फोडा.
दोघांनी फोडा.
दोघांनी फक्त एका हाताने.
एका हातानच काय?
नाही नाही, एका हाताने.
फोडून द्या आता.
टाळ्या तरी वाजवा.
दोघांनी एकत्र होतं. थांब, त्यांचा पण फोडतो. साईडला या काकू, जरा सोडा, सोडा. समोर, थोडं समोर इकडे, दोघांनी समोर बघा. घेतलंच ना रे. समोर इकडे बघा.
कापायचं नाही.
आणि डाय होता हॅपी बर्थडे.
करा, कट करा.
एक डाय होतो हा. केक खावचो आहे, केक खावचो. काय वाजू. हा.
थोडासा घे, थोडा खा पण.
हा, जरासं फक्त बरोबर.
एक बाईट घे.
धरून राहा, फोटो काढ.
तू बरं.
आता फटाफट आपलं शूट केलं.
टिश्यू असतो, टिश्यू घ्या.
मोठा करा सांगा. बरोबर पूर्ण.
साखरपुडा झाला आणि फायनली फोटोशूट चालला. धनंजय पानवलकर फोटोग्राफर, नागेश. आणि आता साखरपुड्याचा व्हिडिओ इथेच संपवतोय. वैभव भाई आता कुर्ले तरी जातो. चलो बाय.